लंकेवर विजय मिळवल्यानंतर सगळ्या वानरांना पार्ट्या देत रामचंद्र एक महिना त्या अयोध्येमध्ये होते, सगळ्यांच्या समवेत होते. जे जया पाहिजे ते आहे रे, काय पाहिजे कुणाला ते माझ्याकडे आहे, तुम्ही मागा. माणसाने मला अयोध्येच्या बाहेर काढलं, पण तुमच्यासारख्या जंगलातल्या प्राण्यांनी पशुंनी माझा विजय मला विजय मिळवून दिला, मला सहकार्य केलं. आता मी राजा झालोय, अयोध्येचा राजा आहे, तुम्हाला पाहिजे ते मागा, हवा आहे ते मिळेल. बर, सीता माता असा बसलेला, रामचंद्र असे बसलेले सिंहासनावर, सगळे वानर येत होते, आपली आपली अपेक्षा सांगत होते, ज्याला जे पाहिजे ते रामचंद्र देत होते. सगळ्यांना देऊन झालं. सीता माता उठल्या, राग सहन झाला नाही, रामचंद्राच्या समोर जाऊन उभ्या राहिल्या. सगळा अभंगच तुम्हाला इथं कळेल, अख्खा अभंगच कळून जाईल. रामचंद्राच्या पुढे उभा राहिल्या, म्हणाले तुम्ही राजा आहात, अयोध्येचा राजा आहात, तुम्हाला एवढं तर कळत नाही, ज्यानं तुमच्यावर सगळ्यात मोठा उपकार केलाय त्याला मागं ठेवलंय आणि बाकीच्याला ज्यांनी तुमच्यासाठी थोडंफार कार्य केलं असेल तशा सगळ्यांना तुम्ही देत आलात, सगळं संपून जाईल. आणि ज्यानं खरे मोठे उपकार केले तुमच्यावर, ऐका आता, संतांचे उपकार संतांवर, संतांचे उपकार जगावर, संतांचे उपकार जीवावर, संतांचे उपकार जडावर, संतांचे उपकार देवावर सुद्धा. देवावर म्हणालो, तुमच्या माझ्यावर तर मारुतीराव उपकार करतील हो, देवावर ज्याचा उपकार आहे किती आहे सांगतो आता, किती मोठा उपकार आहे, त्यालाच विसरलात तुम्ही. रामचंद्र उठले, म्हणाले सीते मला कळत नाही का ग, हनुमंताचा माझ्यावर उपकार आहे, मला माहित आहे, मला बायकोच माझी परत मिळाली नसती, एवढा मोठा उपकार ज्याचा आहे. आणि मी युद्ध करण्यासाठी लंकेत गेलो तेव्हा आधीच लंका मेलेली होती, एवढा उपकार त्यानं केला होता, माझं काम सगळं सोपं करून टाकलं होतं, हे मला कळत नाही. मग त्यालाच कसं मागं ठेवलं? सीते खरं सांगू का, रामचंद्र म्हणाले होते बघा, हनुमंत जेव्हा पुढे उभा राहिले तेव्हा म्हणाले होते, तुम मम प्रिय भरतही समभाई, जितका भरत मला प्रिय आहे तितकाच तू मला प्रिय आहेस हनुमंत. पुढे ऐका,
हॅलो.
सीता म्हणाली मग काहीतरी द्या त्याला, काहीतरी द्या.
रामचंद्राने सांगितलं, त्याला देण्यासारखं माझ्याजवळ काही नाही आहे, तुझ्याजवळ आहे. काय आहे? तर या सूर्यवंशातला राजराणीचा नवरत्नाचा हार तुझ्या गळ्यात आहे, त्याच्यापेक्षा मोठं या भारतामध्ये दुसरं काही नाही. ऐका, एका एका रत्नाची किंमत भारता एवढी होती. भारताची सगळी संपत्ती एका बाजूला आणि एक रत्न एका बाजूला. असे नऊ रत्नाचा हार सीतामातेच्या गळ्यात होता. तो सूर्यवंशातला हार होता. जी राणी होईल तो तिच्या गळ्यात पडला जायचा तो हार. सीतेनं हाराकडे बघितलं, एवढा किमती हार काय करायचा? पण रामचंद्र म्हणतायत की अख्खं जग जरी मी त्याच्या पायावर ठेवलं त्याचा उपकार फिटू शकत नाही. सीता माता म्हणली, होय वानर आहे ते, त्याला लागतेच काय म्हणली. हनुमंता इकडे ये. आले हनुमंतराय आणि आल्याबरोबर सीता मातेनं तो गळ्यातला नवरत्नाचा हार काढला आणि हनुमंतरायाच्या गळ्यामध्ये टाकला टाकला. हनुमंतराय हसायला लागले, डुलायला लागले, वा छान.